सर्वस लोका हिकु धका बी जा यकी असां लौकिक हा जिंगा ही अने बसि हीअ त निम्सान जॻहि खे संबंधिता हे या दिल्याचं वैशिष्ट्य आणि वारकरी संसर्गाचा विचार घेऊन असलं आयुष्य जगणार आहे दुष्काळ फरल्यात ते त्याला तोंड देणार आहे महाराष्ट्रातल्या साखर उद्योगाला हातभार देणारे त्यासाठी कष्ट करणारे कुणी आहे थांबत नाही विचारला हीचा हा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो आणि अशा जिल्ह्यामध्ये जे काही घडलं हे कुणालाही न फटणारं न सोसणारं अतिशय चमत्कारी कशा फरकात त्या तरुण सरपंचाची हत्या झाली पंधरा वर्ष

तुमच्या गावामध्ये काम करतो आहे जे काही घडलं त्याच्यात त्याचा काहीच संबंध नसताना कुणी येऊन कुणाला दौंडाती दिली कुणाला माजू दिली आणि त्याच्या उद्याची तक्रार आल्याच्यानंतर त्याची चौकशी ही करण्याची भूमिका घेतली आणि ती चौकशी का करतो म्हणून कुणी बाहेर नाही येतं व्यक्तिगत हल्ला आणि तो हल्ला हात्य भरून जातो हे तिथं अतिशय गंभीर अशा प्रकारचं आहे याची नोंद ही राज्य आणि केंद्र सरकारला घ्यावीच लागेल लोकसभेचं अधिवेशन काल संपलं आणि गेले दोन चार दिवस आम्ही बघतो तुमचे प्रतिनिधी वज़ंग सोने अचनि शते अची ऐं जा कोने त ख़ासि महाराष्ट्र धरलो ग्रहमंत्र भेट पार्लमेंट स्वत त ठीकु मार्वी नय हा सरकार आग्रह वज़ने तंहिं सरकार देशाचं लोकसभेमध्ये मांडलं त्यांचं वाचन मी ऐकत होतो मी काही त्यांच्या सहभागात नाही आहे पण ऐकत होतो सव सभाग्र ते जे काही सांगत होतं ते ऐकायच्या नंतर स्थगित झालं या देशाच्या राज्यात काय चाललं आहे अशा मात्र भासण नंतर लोक विचारायला लागले हे दुःख जिथं मानलं हवं आहे तिथं मांडलं त्यांनी एकच गोष्ट सद सांगितली की सूच राहत याच्या खोलात गेलं पाहिजे आणि यांचे सगळे सुसंवाद कोणाकोणाशी झाले हो तो टेलिफोनवर असेल आणखीन कसं असते ते सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे त्याच्या खोलात गेलं पाहिजे आणि त्यामधून वस्तुस्थिती ही सगळ्यांच्या समोर ही येईल हा अग्र वजन सोडवणे नमके बाकीच्या सगळ्या सरकारने देशाचा फारमध्ये केला आणि नेमकं हेच काम विधानसभेमध्ये वीरचे आमदार क्षीरसागर त्यांनी मांडला तुमचे जितेंद्र आभार त्यांनीसुद्धा हा प्रस्ताव त्या ठिकाणी मांडला त्यांनी हा कधी विचार केला नाही ते कोणत्या समाजाचा विचार केला नाही अन्याय होतो आहे अन्याय झाला आहे आणि त्या अन्याय झालेल्यावर जे कोणी जबाबदार असतील त्याचं दुखणं त्यांनी त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला मी स्वतः सुजीवत माहिती घेतली व त्याच्यामध्ये सोय ठेकाळी बोलले आणखी काही लोक होते एक या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींनी शेजारच्या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधी हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा बांधला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिलीत त्यांनी काही रक्कम दिली ठीक आहे कुटुंबाला मदत त्याची होईल पण तुम्ही किती रक्कम दिली तर गेलेला माणूस येत नाही त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही पण ठीक आहे आम्ही काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही त्याचं टिप्पणी करू इच्छित नाही पण एक गोष्ट करावी सगळे की जोरपेन याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदार दा आहेत आणि जे कुणी सूत्र धरून याच्या मागे आहेत त्यांना योग्य प्रकारचा धारा शिकवायची आहे आणि तेही तातडीने मला आनंद की एका विषयीचं समाधान आहे की त्या वकील मंडळीने लेखी निवेदन दिलं वकील नियोजन जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतःही घ्यायला तयार किमान त्यांची साथ या ठिकाणी होती आणि केंद्र सरकार राज्य सरकार लोकप्रतिनिधी वकील मंडळी आणि या विद्यार्थ्यांना आजूबाजूचे अनेक लोक तुमच्या हितचिंतक करून या फक्तकडं गावकऱ्यांच्या आणि या कुठंच्या मागे आहे मी एवढंच तुम्हाला सांगेन की एक प्रकारचं दहशतीचं वातावरण आहे कृपा करा आणि त्या दहशतीच्या बाहेर व्हावा याला आपण सगळ्यांनी तोंड दिलं एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणीही आपल्याला अडू शकत नाही आणि मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की आज म्हणजे कालच आम्ही फादरून संपून पोचो आणि आज इथं आलो त्याचं कारण आहे की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि ही जिल्ह्यामध्ये असं घडतं आहे ही गोष्ट आबा कोव्हायला न सोबणारे याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी एक ते एकटे नाहीत अभान सगळे आहोत हे वातावरण केलंच पाहिजे आणि इतकी स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी आव्हान सगळ्यांनी घेतलीच पाहिजे कुटुंबात लहान मुलं आहेत त्यांच्या मुलीला मी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे वारा फार उंची मुलींच्यासाठी शैक्षणिक सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुली असेल उद्या मुलगा येत असेल त्यांचं पूर्ण शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबाला धीर देऊ त्यांच्या मातोशी आणि कुटुंबातले इतर घटक आहेत त्यांना आपण सगळे मिळून एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाहीत तुमच्या मागे हा सगळा आम्हाला लोकांचा एक प्रचंड संकेत वर्ग आहे आणि त्यामुळे न मिळता या सगळ्या जे गेलं आहे जे झालं आहे ते तर आपण परत आणू शकत नाही पण निदान निदानधी देऊ शकतो आत्मविश्वास वाढवू शकतो ते एकटे नाहीत ही भावना निर्माण करू शकतो आणि ते काम आपण सगळे मिळून करू एवढंच हे ठिकाणी सांगतो राज्य सरकार केंद्र सरकार याच्या खोऱ्यात जाईल भरून आम्ही स्वस्त बसतात नाही हा विश्वास देतो आणि दोनशे संप करतो